चैन स्नॅचिंग करून धूम स्टाईलनं पळून जाणाऱ्या आरोपींना रोहा पोलिसांनी पाठलाग करून केले गजाआड. रोहा पोलीस ठाणे हद्दीतील भगीरथी खार गोफण येथील निलिमा नारायण वरसोलकर, वयवर्ष पासष्ट, राहणार भगीरथी खार, तालुका रोहा, जिल्हा रायगड या सुखी मच्छी व्यवसाय करणाऱ्या वृद्ध महिलेच्या गळ्यातील तीन तोळ्याची सोन्याची माळ खेचून केली लंपास. भगीरथी खार गोफण इथं एक नवरा बायको जोडपे बर्गमन गाडीवरून येऊन थोडी सुखी मच्छी विकत घेतली व मच्छी विक्रेते हिनं गळ्यात सोन्याची माळ घातल्याची पाहणी करून पुढे शेडसही बाजूकडे निघून गेले. काही वेळानंतर त्वरित त्यांनी हेल्मेट घालून तोंडाला रुमाल बांधून सदर वयोवृद्ध महिला हिच्या गळ्यातील तीन तोळ्याची सोन्याची माळ जबरदस्तीनं खेचून तेथून रोहा शहराकडे पळ काढला. वृद्ध महिलेने आरडाओरड केल्यानं तेथील जागरूक नागरिकांनी ताबडतोब रोहा पोलीस ठाणे इथं सदर घटनेबाबत माहिती दिली. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून खारी चेकपोस्ट इथं पोलीस अंमलदारांसह नाकाबंदी लावण्यात आली. काही वेळातच गुन्ह्यातील पळ काढणारे जोडपे खारी चेकपोस्ट इथं आले असता नाकाबंदी करणाऱ्या पोलिसांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. सदरचे चोरटे गाडी वेगानं पळवून तांबडी गावाकडे पळून गेले. त्यावेळेस त्या ठिकाणी नाकाबंदी करणारे पोलीस नाईक शिरसाट, पोलीस शिपाई अनिल पाटील, पोलीस शिपाई अंगद गुट्टे, पोलीस शिपाई मुसळे व होमगार्ड यांनी त्यांचा दुचाकीवरून पाठलाग सुरू केला. पोलीस पाठीमागे लागल्याचं पाहताच आरोपी जोडप्यानं वेगानं गाडी पळवली. मात्र त्याच वेगानं पोलिसांनी पाठलाग करून अत्यंत चपळाईनं काही अंतरावरच त्यांना रोखून ताब्यात घेतले आणि जबरदस्तीनं खेचून घेतलेली तीन तोळ्याची सोन्याची माळ आरोपीकडून हस्तगत केली आहे. आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचं नाव नितीन सुरेश गुंडिये, वयवर्ष छत्तीस, राहणार गोरेगाव मुंबई, मोहिनी नितीन गुंडिये, वयवर्ष तेहतीस, सध्या राहणार गोरेगाव मुंबई असं असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. आरोपींना रोहा पोलीस ठाणे इथं आणण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनात रोहा पोलीस करत आहेत. Tej Marathi news साठी प्रतिनिधी शहानवाज मुकादम, रोहा.